जिल्हा परिषद शाळा फकीरवाडा उर्दू मीडियम येथे ईद ए मिलाद म्हणजेच मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त भव्य जलसा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी अध्यक्षपद स्वीकारले. या जलसाला शाळेतील सर्व शिक्षक, पालकवर्ग तसेच परिसरातील मान्यवर नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमात पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनतार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यांच्या शिकवणीतून मिळणारे शांतता, बंधुता, सामाजिक एकता आणि नैतिक मूल्यांचे संदेश प्रभावीपणे मांडण्यात आले. मुख्याध्यापक शेख अंजुम अब्दुल गुफर यांनीही पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणीचे महत्त्व पटवून दिले. शाळेतील शिक्षकवृंद शेख दिलशाद मुसा, पठाण सुमय्या मोहसीन तसेच युवा प्रशिक्षणार्थी बुशरा शेख यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. मुलांनी या निमित्ताने नात आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सदर जलसा कार्यक्रमातून समाजात परस्पर सहकार्य, एकोपा, शिक्षणाचे महत्त्व आणि मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याचे आवाहन करण्यात आले.
जिल्हा परिषद शाळा फकीरवाडा उर्दू मीडियम या शाळेमध्ये पैगंबर जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये लहान मुलांनी व त्यांच्या पालकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला व या शाळेने मला या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवले, म्हणून मी या शाळेचे व त्यांच्या पालकांचे आभारी आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. आज जिला परिषद फ़कीरवाड़ा उर्दू स्कूल में सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जलसा बहुत ही जोश और खरोश के साथ मनाया गया. तलबा ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया, सरपरस्तों ने भी बहुत ही बढ़ चढ़ कर हिस्सा लिया और जलसे को कामयाब बनाने में हमारी मदद की. इसलिए मैं स्कूल की जानिब से तमाम सरपरस्तों का और यहाँ आए हुए तमाम मेहमान खुसूसी का तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ.